नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत भाज्यांचं चवदार स्ट्यू. केरळमध्ये नारळ मोठ्या प्रमाणामध्ये होतात, त्यामुळे त्यांच्या स्वयंपाकामध्ये खोबरं मुबलक प्रमाणामध्ये वापरलं जातं. आम्ही केरळला गेलो होतो तेव्हा एक अप्रतिम चवीचं आणि नारळाच्या दुधातलं भाज्यांचं स्ट्यू खाल्लं होतं. आपण आज तेच स्ट्यू करणार आहोत, सोपं आणि चवदार. सुरुवात करूया. भाज्यांचं स्ट्यू करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. फरसबी, एक कांदा उभा चिरून घेतलाय, फ्लॉवर, मटार, गाजर, 2 हिरव्या मिरच्या आहेत, कडीपत्ता आहे, अर्धा नारळाचं मी दूध काढून घेतलेलं आहे, तेल, मीठ, आलं, लसूण, हा दालचिनीचा तुकडा आहे, 2-3 वेलच्या आहेत, 2-3 लवंगा आणि 4-5 मिरी आहेत. स्ट्यू करण्यासाठी मध्यम गॅसवरती मी हे पॅन ठेवले आणि पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल चांगलं पसरून घेऊया आणि आता त्याच्यामध्ये हा दालचिनीचा तुकडा, वेलची, 2 लवंगा आणि 4-5 मिरी, हा खडा मसाला घालूया. लसणाचे तुकडे घालूया आणि आल्याचे पण तुकडे घालूया. कडीपत्ता घेतलाय तो टाकूया आणि उभा चिरलेला कांदा टाकूया. या सगळ्या पटापट पटापट टाकायचा. कांद्याचा गुलाबी रंग होईपर्यंत थांबायचं वगैरे असं काही नाही. या 2 हिरव्या मिरच्या मी मध्ये कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालते. हे स्ट्यू फारसं तिखट नसतं, मध्यम असतं. आता आपण लगेचच सगळ्या भाज्या टाकायला सुरुवात करूया. प्रथम फ्लॉवर टाकते, मटार, हे स्ट्यू झटपट होतं, वेळ लागत नाही फारसा. फरसबी टाकूया आणि गाजर पण टाकूया. आणि आता हे फोडणीमध्ये छान असं परतून घेऊया या सगळ्या भाज्या आणि कांदा वगैरे सगळं. आणि ह्याच वेळेला मीठ पण घालूया. मी छोटा अर्धा चमचा मीठ घालते आहे. आणि आता ना साधारण अर्धा पेला मी पाणी टाकते. भाज्या ह्या आपण एक 3-4 मिनिटं वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी हे झाकण ठेवते. एक 4-5 मिनिटं झाली आहे, झाकण आता काढूया. ह्या भाज्या ना एकदम अशा मकमकीत शिजवायच्या नाही, थोड्या क्रंची ठेवायच्या असतात. खडा मसाल्याचा स्वाद एकदम सगळ्या असं भाज्यांना छान लागलेला आहे. सुवास सगळ्या घरभर पसरलेला आहे आपल्या भाज्यांचा. भाज्या शिजल्यात का पाहूया आपण. शिजलेल्या आहेत आपल्या भाज्या. हे स्ट्यू आहे ना, हे गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर किंवा घावण्याबरोबर कशाही बरोबर खूप छान लागतं. आणि काहीच नसलं तर बाउलमध्ये हे स्ट्यू घेऊन खाल्लं तर पोट पण भरतं आणि भरपूर मिनरल्स आणि भरपूर व्हिटॅमिन सुद्धा शरीराला मिळतात. भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत, आपण मीठ पण टाकलेलं आहे. आणि हे ह्या मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे स्ट्यू एकदम फारसं तिखट नसतं, मध्यम असतं आणि एकदम असं रुचकर लागतं हे. आता ना मी हे गॅस घालवते आणि आपण हे नारळाचं दूध काढले ना ते आता ह्याच्यामध्ये घालूया. घट्ट नारळाचं दूध काढायचं.
नारळाचं दूध घालताना गॅस चालू ठेवायचा नाही, गॅस बंद करायचा. नंतर वाटल्यास आपण चालू करू शकतो. दूध घालताना आपण गॅस बंद करायचा. आता वरून बारीक चिरलेला मी हा कडीपत्ता घालते, थोडी कोथिंबीर आणि हे मी १ चमचाभर खोबरेल तेल घेतलेलं आहे, खोबरेल तेल याच्यामध्ये घालते. त्याचा स्वाद अप्रतिम लागतो या स्ट्यूला. तुम्हाला जर खोबरेल तेल आवडत नसेल ना तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण त्याचा स्वाद खूप छान लागतो. आता मी गॅस परत चालू करते. किती सुंदर दिसतंय ना आपलं स्ट्यू. हलकी उकळ येईपर्यंत फक्त आपण गॅस चालू ठेवणार आहोत, नाहीतर मग आपलं नारळाचं दूध फाटून जाईल. रंगीबेरंगी भाज्यांचं स्ट्यू खूप छान दिसतंय आणि खूप छान लागतं सुद्धा. गॅस बंद करूया आणि थोडा वेळ झाकून ठेवूया, म्हणजे भाज्या त्या नारळाच्या दुधामध्ये छान मुरतील. आपलं चवदार स्ट्यू तयार आहे, पण त्या स्ट्यू बरोबर खाण्यासाठी आपण घावणे करणार आहोत. त्यासाठी मी मध्यम गॅसवरती हा तवा ठेवलेला आहे. थोडं तेल घालूया तव्यावरती, तेल पसरून घेऊया. एक पाण्याचा हपसा मारूया, जेणेकरून आपल्या तव्याचं टेम्परेचर मेंटेन होईल आणि आपल्या तव्यावरती तेल आणि पाण्याचा एक लेअर तयार होईल. घावण्याचं पीठ एकदा आपण ढवळून घेऊया आणि घालूया.
आता 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया, गॅस मध्यम करूया. 1-1.5-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. घावण्याला जाळी किती सुरेख पडली आहे बघा आपल्या, अगदी कुठेही जागा म्हणून शिल्लक राहिलेली नाही, सगळीकडे अशी भोकं भोकं पडलेली आहे. हा घावणा उलटायचा नसतो, असाच घ्यायचा, कारण तो आपण झाकून ठेवतो त्यामुळे वरची बाजू पण होते आणि खालची बाजू पण होते. छान झालाय ना आपला घावणा. भाज्यांचं चवदार स्ट्यू आपलं तयार आहे. सोबत आपण जाळीदार घावणे दिलेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत नमस्कार.